नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. Mahashivratri दिवशी शंभो महादेवासोबतच कोंबड्यांची पूजा करणारं अनोखं गाव. भंडारकरांनी अनुभवला प्रयागराज महाकुंभचा अनुभव. पैठणमध्ये Mahashivratri निमित्त खिचडीचे वाटप आणि बारामतीच्या माळेगाव कारखान्याची निवडणूक शरद पवार गट लढवणार, युगेंद्र पवार यांचं वक्तव्य. आता पाहूया सविस्तर वृत्त. भगवान शिवपार्वतीच्या वास्तव्याचे पवित्र तीर्थक्षेत्र अशी ओळख असणाऱ्या करवीर काशी वडणगे गावात दरवर्षीप्रमाणे यंदाही Mahashivratri निमित्त मोठी यात्रा भरली. कोल्हापूरपासून अवघ्या 3 किलोमीटर अंतरावर असलेल्या वडणगेला धार्मिक परंपरा असून या गावात Mahashivratri निमित्ताने शंभो महादेवासह चक्क कोंबड्यांची पूजा केली जाते. करवीर महात्म्य या ग्रंथामध्ये या गावाचा करवीर काशी असा उल्लेख आढळतो. आजही मंदिर परिसरात प्राचीन दगडी अवशेष पाहायला मिळतात. दरम्यान आज Mahashivratri निमित्त दोन्ही मंदिरात भाविकांच्या रांगा लागल्याचं पाहायला मिळालं.
वडणगे गावच्या Mahashivratri यात्रेला विशेष असं महत्व आहे, कारण करवीर महात्म्य ग्रंथामध्ये वडणग्याचा उल्लेख करवीर केश असा केलेला आहे. पार्वती देवस्थान आणि महादेव देवस्थान असे दोन वेगवेगळे देवस्थान असताना भारताच्या अखंड भारतवर्षामध्ये एकमेव ठिकाण वडणगे आहे आणि त्यामुळे या ठिकाणी अत्यंत असं महत्व आहे. एक आख्यायिका अशी आहे की महादेव आणि पार्वती सोबत प्रवास करत असताना महादेव काही कारणासाठी पुढे येऊन थांबले आणि पार्वती त्या ठिकाणी जर पार्वती मंदिर जिथं आहे तिथं थांबल्या. दरम्यान एक कोंबडामध्ये तुम्हाला दिसतो पार्वती गेलेला, तो कोंबडा हरवला आणि त्या दोन्ही ठिकाणी दोन्ही शिळा झाल्या. असं एक आख्यायिका या ठिकाणी या मंदिराच्या निमित्तानं प्रसिद्ध आहे. त्यामुळेच या गावचं खूप महत्व आहे. या ठिकाणी Mahashivratri दिवशी रात्री 12 वाजता अभिषेक घालून महादेव आणि पार्वती अभिषेक घालून यात्रेची सुरुवात होते. या ठिकाणी सर्व प्रकारचे भक्त म्हणजे पूर्ण उभ्या महाराष्ट्रातून कर्नाटकातून भक्त येत असतात. जवळजवळ 3-1 लाख लोक या दिवशी भेट देतात आणि पूर्ण धार्मिक वातावरणामध्ये पूर्ण संगीत वातावरणामध्ये या ठिकाणी सोहळा संपन्न होतो. विविध मनोरंजनाचे कार्यक्रम या निमित्तानं आयोजित केले जातात आणि खूप खूप मोठा उत्सव या निमित्तानं वडणगेमध्ये येणाऱ्या 2-3 दिवसात संपन्न होणार आहे.
प्रयागराज इथं महाकुंभात जे श्रद्धाळू जाऊ शकले नाहीत अशांसाठी भाजपचे माजी खासदार सुनील मेंढे यांनी प्रयागराज इथून 2 टँकर त्रिवेणी संगमावरील अमृत जल भंडाऱ्यात आणलं. आज Mahashivratri निमित्त भंडारा शहराचा आराध्य दैवत असलेल्या बहिरंगेश्वर मंदिर परिसरात या आणलेल्या जलाचा त्रिवेणी संगमावरील अनुभव हजारो भंडारकरांनी घेतलाय.
सर्वात अगोदर मी महाशिवरात्रीच्या सर्व भाविकांना आणि सर्वांना शुभेच्छा देते आणि सर्वात अगोदर मी सुनील भाऊ मेंढे यांचे धन्यवाद मानते की त्यांनी जे लोक जसं की ट्रॉफिक जाम होती प्रयागाला जाताना आणि बऱ्याच लोकांचं प्रॉब्लेम पैशाचं पण होतं आणि बऱ्याच लोक असे घाबरले होते. जसं 29 तारखेला जे झालं तर बरेच लोक घाबरले होते की आपण तिथपर्यंत जाऊ की नाही म्हणून, आणि त्या भीतीपायी लोक जाऊ शकले नाही. आणि जे वृद्ध लोक आहेत ते त्यांना तर एवढी भीती वाटली होती की खूप गर्दी आहे बा आणि आम्ही कसं जाणार, त्यामुळे आणि छोटे मुलं, तर अशा बऱ्याच गोष्टी. आणि परीक्षेचा टाईम होता, बरेच मुलामुलींचे जे एक्झामचा टाईम होता ते पण जाऊ शकले नाही. अशा सर्व लोकांना आज भंडारा नगरीमध्ये त्रिवेणी संगमाचं पाणी इथे सुनील भाऊच्या मार्फत सौजन्याने इथे आलं आणि सर्वांनी याचा लाभ घेतला आणि सर्व भाविकांना खऱ्या अर्थाने आज महाशिवरात झाल्यास Mahashivratri ला महत्त्व आलं असं मला वाटते. त्यामुळे मी सुनील भाऊचे धन्यवाद मानते.
पैठणमधील भवानीनगर, इंदिरानगर, अन्नपूर्णानगर परिसरामध्ये Mahashivratri च्या शुभपर्वावर बंडूभाऊ आंधळे व सागर राखा मित्रमंडळाच्या वतीने शिवभक्तांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. शिवभक्तांना महाप्रसाद म्हणून साबुदाणा खिचडी व केळीचे वाटप करण्यात आलं. यावेळी परिसरातील व पैठण नगरीमधील दर्शनासाठी येणाऱ्या सर्व धर्मीय शिवभक्तांनी या प्रसादाचा लाभ घेतला. कारखान्याच्या निवडणुका कोणताही पक्ष लढवत नसतो, तिथले शेतकरी लढत असतात. माळेगाव सहकारी साखर कारखाना हा शरद पवारांना मानणाऱ्या लोकांचा म्हणून ओळखला जातो, असं सांगत युगेंद्र पवार यांनी माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक शरद पवार गट लढवणार असल्याचे संकेत दिलेत. माळेगाव कारखाना तसेच त्यांच्या संस्था या शरद पवार यांच्यामुळे झालेल्या असून शेतकरी ही निवडणूक लढण्यास इच्छुक असतील तर आमची संपूर्ण ताकद त्या ठिकाणी लावू, असं आश्वासन देखील युगेंद्र पवार यांनी आज पत्रकार परिषदेत दिल्याने पुन्हा एकदा पवार विरुद्ध पवार हा संघर्ष पाहायला मिळणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे.
नाही, काय आहे, आता कारखान्याचे जे काही निवडणुका असतात तर कुठलाही पक्ष लढवत नसतो. जे शेतकरी असतात ते ते निवडणुका लढवत असतात. माळेगाव कारखाना हा पवार साहेबांचा कारखाना म्हणून ओळखला जातो. पवार साहेब स्वतः त्या कारखान्याचे सभासद आहेत. त्या कारखान्यासाठी जेवढं काम पवार साहेबांनी केलंय, आजपर्यंत कुणीही त्या कारखान्यासाठी तेवढं काम केलं नाही. मग कारखान्याचं डिस्टिलरी प्रकल्प असेल किंवा प्राज ही आज एवढी मोठी कंपनी झाली आहे, त्या कंपनीला पहिल्यांदा संधी आपल्या माळेगाव कारखान्यामध्ये पवार साहेबांनी दिली. त्यांचं कोजेन असेल किंवा आपलं इंजिनिअरिंग तिथलं कॉलेज असेल पॉलिटेक्निकचं, हे सगळं त्यांच्या मार्गदर्शनातून ते तिथं झालंय. आणि आज कारखान्याबद्दल प्रचंड अस्वस्थता आहे शेतकऱ्यांमध्ये. आणि जर स्वाभिमानी शेतकरी, स्वाभिमानी सभासद तिथं कारखाना लढण्यासाठी इच्छुक असतील तर मग आम्ही आमची पूर्ण ताकद त्यांच्या पाठीमागे लावू. हे एवढं आज मी तुम्हाला.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात पोलीस निरीक्षक प्रशांत महाजन, पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील यांना बडतर्फ करण्यात यावं आणि त्यांना सह आरोपी करण्यात यावं अशी मागणी भाजपचे आमदार सुरेश धस यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. या प्रकरणात गाफीलपणा करणारे आणि संशयास्पद भूमिका बजावणाऱ्या वाशी पोलीस स्टेशनच्या पोलिसांचे CDR तपासण्यात यावे अशी मागणीही त्यांनी केली आहे. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूया उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. मराठा आरक्षणासाठी रमेश केरे यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौकात सुरू असलेल्या उपोषणाचा आज चौथा दिवस आहे. मात्र अद्याप सरकारने या आंदोलनाची दखल न घेतल्यामुळे मराठा बांधव नाराज झालेत. उपोषणामुळे केरे यांची प्रकृती ढासळली असून त्यांच्या जीवाचं काही बरं वाईट झाल्यास सरकारला आम्ही सोडणार नसल्याची तीव्र भावना मराठा आंदोलकांनी दिली आहे. आमच्याकडे आरक्षणावर उपाय आहे, पण सरकार आमच्यापर्यंत येतच नाही, मग आरक्षण द्यायची सरकारची मानसिकता नसल्याचं सिद्ध होतंय, अशी भावना मराठा बांधवांनी न्यूज अनकटकडे व्यक्त केली आहे.
मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी रमेश केरे पाटील यांनी छत्रपती संभाजीनगर येथील क्रांती चौकामध्ये उपोषण सुरू केलेले आहे. त्यांच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. मात्र अद्यापही सरकारकडून पुढेही त्यांची गांभीर्य मात्र अजून घेतलेले दिसत नाही. त्यामुळे माझ्यासोबत काही इथले मराठा बांधव आहेत, आपण त्यांशी चर्चा करणार आहोत की आज 4 दिवस झालेत, मात्र अद्यापही सरकारकडून कोणते शिष्टमंडळ अद्याप यांना भेटायला आलेलं नाही. नेमकं त्यांच्या काय भावना आहेत हे देखील मी जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत ज्येष्ठ अभ्यासक आहेत दात्या पाटील, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. सर, मला सांगा, आज उपोषणाचा चौथा दिवस आहे, अद्यापही मात्र सरकारकडून कोणतेही शिष्टमंडळ किंवा काही आश्वासन तुम्हाला देण्यात आलेले नाही.
नाही, अद्याप या क्षणापर्यंत तरी माझ्या नॉलेजमध्ये कोणी भेटायला आलेलं नाही किंवा कोणी या ठिकाणी येऊन विचारपूस केलेली नाही असं या ठिकाणी आमच्या लक्षात आलं.
तर मला सांगा, इकडे जर पाहिलं तर सगळ्यात पहिले जे आहे तर कुणबी नोंदी जे आहेत तर तुम्ही काढलेल्या आहेत आणि आजचं जे सरकार आहे की त्यासाठी वेळ मागत आहे किंवा चालढकलपणा करत आहे असं तुम्हाला वाटतंय का?
हे बघा, याच्यातला कायदेशीर आणि महत्त्वाचा जो मुद्दा आहे तोच मुळात कोणी समजून घेत नाही किंवा त्याच्यावर कारवाई करत नाही. मराठवाड्यामध्ये देण्यात आलेलं आरक्षण हे काही नव्याचं नव्याने नाही. मराठवाड्यामध्ये यापूर्वी जे आरक्षण दिलेलं आहे त्याची अंमलबजावणी करणं आवश्यक.
राज्य सरकारचा महत्वाकांक्षी प्रोजेक्ट असलेल्या शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांकडून होत असलेला विरोध दिवसेंदिवस वाढू लागलाय. 2 दिवसापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शक्तीपीठ महामार्ग कोल्हापुरातून जाणार असल्याचं जाहीर केलं होतं. त्यानंतर कोल्हापुरातील शेतकरी पुन्हा आक्रमक झालेत. कोल्हापुरातील गारगोटी इथं शक्तीपीठ महामार्गाविरोधात शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस, राष्ट्रवादी, शेकाप यांच्यासह शेतकऱ्यांकडून आत्मक्लेश आंदोलन करण्यात आलं. काहीही झालं तरी कोल्हापुरातून शक्तीपीठ महामार्ग होऊ देणार नसल्याचा इशारा यावेळी शेतकऱ्यांनी दिलाय. शिरपूर स्थानिकांना टोल माफ व्हावा तसेच मुंबई आग्रा महामार्गाचे दर्जेदार दुरुस्तीकरण व्हावे या मागणीसाठी शिरपूर फर्स्ट संघटनेचे समन्वयक हंसराज चौधरी यांच्या नेतृत्वात शेकडो स्थानिक नागरिकांसह टोल नाक्यावर धडक मोर्चा काढण्यात आलाय. गेल्या 8 महिन्यांपासून धुळ्याच्या शिरपूर टोल नाक्यावरील अनधिकृत टोल वसुली विरोधात संघर्ष सुरू आहे. अनेक वेळा पत्रव्यवहार करूनही मार्ग निघत नसल्याने अखेर आज शिरपूर शहरातील चोपडा जीन ते शिरपूर टोल नाक्यापर्यंत भव्य मोर्चा काढण्यात आला.
शिरपूर तालुक्यातील तमाम वाहनधारकांच्या वतीनं शिरपूर टोल नाक्यावर हजारोच्या संख्येनं वाहनांचा धडक मोर्चा काढण्यात आला. यात प्रमुख मागणी होती की शिरपूर टोल जो 12 वर्षांपासून शिरपूरकरांच्या उरावर बसवला गेलेला आहे, हा टोल नाका माफ व्हावा यासाठी आज हा मोर्चा काढण्यात आला. महामार्गाचं दर्जेदार दुरुस्तीकरण व्हावं आणि इथं आल्यानंतर ठिय्या झाल्यानंतर कृष्णराव या टोलचे प्रोजेक्ट श्री कृष्णराव यांच्या उपस्थितीमध्ये तालुक्यातील शहरातील तमाम वाहनधारकांनी सार्वजनिक पद्धतीने एक ठराव केलेला आहे की उद्यापासून नाही, आजपासून या क्षणापासून इथं कुणीही शिरपूर स्थानिक म्हणून वाहनधारक म्हणून इथं कुठल्याही प्रकारचा टोल भरणार नाही. इथं 100% आपल्याला टोल माफी मिळाले तरी असं जर झालं तर कृपया आपण इथं टोल भरू नका आणि होत नसेल तर उतरा, दाना बाजूला करा आणि आपली गाडी पर्यास्त करा. हाच एक मार्ग आपल्याकडे आहे आणि आपण ठराव केलेला आहे. धन्यवाद.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यातील स्वारगेट येथे शिवशाही बसमध्ये महिलेवर झालेल्या अत्याचाराचा मी निषेध करतो. अशा विकृत माणसाला ठेचून मारला पाहिजे, असं वक्तव्य समाज कल्याण मंत्री संजय शिरसाट यांनी केलंय. सरकारला दोष देऊन काही उपयोग होणार नाही. सरकार प्रत्येकाला संरक्षण देऊ शकत नाही. अशा नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, अशी भावना मंत्री संजय शिरसाट यांनी व्यक्त केली आहे.
सरकारवर ढकलू नका. एखादा विकृत माणूस एखाद्या ठिकाणी अशी जर घटना करत असेल तर त्याला सरकारच्या पाठिंब्याने तो करतोय का? सरकारचा त्याला पाठिंबा असतो का?
नाही, सरकार करतंय का?
मी सरकार म्हणून तुम्हाला सांगतो, मी सरकारमध्ये एक जबाबदार पदाधिकारी मंत्री आहे. अशा लोकांना ठेचून मारलं पाहिजे, ही माझी भूमिका आहे.
बलात्कार होईपर्यंत सरकार करतंय काय असा प्रश्न.
अहो, प्रत्येक माणसाला संरक्षण देता येत नाही हे प्रत्येकाला जाणीव आहे. याचं राजकारण करायचा प्रयत्न करू नका. याचा सिरियसनेस घ्या, सिरियसनेस घ्या. एका महिलेवर बलात्कार होतोय, बसमध्ये होतोय, स्वारगेट सारख्या ठिकाणी होतोय, हजारो लोक तिथं असतात, गजबजलेला भाग आहे.
अशा ठिकाणी जर होत असेल तर त्या ठिकाणी तातडीने आरोपी अटक केला असेल नसेल तर तो भाग जाऊ द्या, परंतु अशी घटना घडताच कामा नये या भूमिकेत सर्वजण असतात. सरकार कुणाचंही असो, कुणाचंही सरकार असलं तरी कोणी ह्या गोष्टीचा कुणी त्याला सगळेजण निषेधच करतील, कोणी याला चांगली घटना म्हणणार नाही किंवा चांगली घटना म्हणायचं काही कारण नाही. म्हणून सरकारवर आरोप करण्यापेक्षा आपण सर्वांनी सामूहिक ही आपली जबाबदारी आहे. अशा ह्या नराधमाला फाशी शिक्षा झाली पाहिजे.
भंडाऱ्याच्या पवनीचे पोलीस निरीक्षक निलेश ब्राह्मणे हे पथकासह गस्तीवर असताना त्यांना जुनोना शिवारात रेतीची अवैधरित्या वाहतूक करणारे दोन टिप्पर आढळले. चौकशी दरम्यान चोरट्या पद्धतीने रेती वाहतूक सुरू असल्याची माहिती समोर आल्याने या दोन टिप्परवर जप्तीची कारवाई करून तिघांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी केलेल्या कारवाईत 41 लाखांचा मुद्देमाल जप्त केला असून पुढील तपास सुरू असल्याचं सांगण्यात आलंय. Mahashivratri निमित्त करवीर निवासिनी श्री अंबाबाईच्या डोक्यावर असणारं मातृलिंग मंदिर आज भाविकांना दर्शनासाठी खुलं करण्यात आलंय. Mahashivratri, श्रावण सोमवार अशा वर्षातील विशेष दिवशी भाविकांना मातृलिंगाचं दर्शन घेता येतं. त्यामुळे आज Mahashivratri निमित्त अंबाबाई देवी बरोबर मातृलिंग मंदिरात देखील भाविकांची मोठी गर्दी झाली आहे. मातृलिंगाची आकर्षक पूजा बांधण्यात आली आहे. अंबाबाई मंदिरातील गाभाऱ्यात आई अंबाबाईची मूर्ती तर तिच्या डोक्यावरच म्हणजेच वरच्या मजल्यावर मातृलिंग मंदिर आहे. या बातमीचा वेळ झाली आहे. प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा NewsUncut.